नमस्कार मित्रांनो, मी रोहिणी. आज आपण पाहणार आहोत आकाशात विमान उडताना विमानाच्या मागे जी पांढरी रेषा तयार होते ती कशामुळे होते. आकाशाकडे पहा, एक विमान जात आहे आणि त्या विमानाच्या मागे एक सरळ पांढरी रेषा दिसत आहे. ही रेषा कोणती लाईन नाही तर विमानाची Contrail आहे. Contrail म्हणजे काय? तर Contrail हा शब्द कंडन्सेशन ट्रेलपासून बनला आहे. विमान उडताना आकाशात मागे तयार होणारी पांढरी वाफेची किंवा बर्फाची रेषा म्हणजे Contrail. ही पांढरी रेषा कशी तयार होते ते पाहूयात. जेट विमान उडत असताना त्यातून गरम हवा किंवा वाफ बाहेर येते आणि आकाशात खूप थंडी असल्यामुळे ती वाफ लगेच बर्फाच्या कणात बदलते आणि आकाशात अशी सुंदर पांढरी रेषा तयार होते. हे पहा, विमान गेल्यानंतरही ही रेषा अजून अशीच आहे. जर वारा कमी असेल तर ही रेषा बराच वेळ तशीच राहते. अशा आणखी निसर्गातील गमती जाणून घेण्यासाठी फॉलो करा ट्रॅव्हल आणि नेचर फोटोग्राफी या चॅनलला. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.